उधमपूरमधून सीमेवर पुन्हा एकदा गोळीबार झालाय. पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन सीमा भागावर दिसतंय, उल्लंघन झालेलं आहे. पाकिस्तानकडून ड्रोननं हल्ला केलेला आहे आणि पाकिस्तानचे अनेक ड्रोन भारतानं पाडलेले आहेत. या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी, खरं तर शस्त्रसंधी लागू झाल्याचं साडेपाच वाजल्यापासून भारताकडून शस्त्रसंधी लागू झाल्याचं सांगण्यात आलंय. मात्र पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं पुन्हा एकदा लगेचच उल्लंघन झाल्याचं दिसतंय. सीमेवर पुन्हा एकदा गोळीबार पाकिस्तानकडून सुरू आहे आणि शस्त्रसंधीचं उल्लंघन झालेलं आहे. तर पाकिस्तानकडून ड्रोन हल्ले करण्यात आलेत आणि पाकिस्तानचे अनेक ड्रोन पाडण्यात आलेत. या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी उधमपूर बॉर्डरवरून येते आहे. उधमपूरमध्ये शस्त्रसंधीचं उल्लंघन झालेलं आहे आणि सीमेवर पुन्हा एकदा गोळीबार झालाय पाकिस्तानकडून. तर पाकिस्तानकडून ड्रोन हल्ले करण्यात आले होते आणि पाकिस्तानचे अनेक ड्रोन हे पाडलेले आहेत. तर काही वेळापूर्वी आपण ओमर अब्दुल्ला यांचं सुद्धा या संदर्भातलं एक ट्विट पाहिलेलं होतं. त्यांनी माहिती दिलेली होती की श्रीनगरमध्ये सुद्धा स्फोटांचे आवाज येतात आणि ही कसली शस्त्रसंधी असा त्यांनी प्रश्न विचारला होता. तर ही मोठी बातमी, सीमा भागावर पुन्हा एकदा तणावाचं वातावरण आणि शस्त्रसंधीची घोषणा झाली, युद्धविरामाची घोषणा झाली. दोन्ही बाजूंनी शस्त्रसंधी करणार असल्याचं सांगितलेलं होतं. काही वेळापूर्वी आपण प्रेस कॉन्फरन्स सुद्धा ऐकली आणि भारताकडून एक मोठी भूमिका जाहीर केली होती शस्त्रसंधीची. पाकिस्ताननं सुद्धा खरं तर इनिशिएट म्हणजे सुरुवात पाकिस्तानकडून करण्यात आली होती आणि त्यामुळे शस्त्रसंधीची विनंती जेव्हा पाकिस्तानने केली तेव्हा भारतानं ती मान्य केली आणि शस्त्रसंधी लागू झाल्याची घोषणा केली. साडेपाच वाजल्यापासून घोषणा ही झाल्यानंतर लगेचच तीन तासांमध्ये पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन झाल्याचं दिसून येत आहे. तर.